आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news. Saoner तालुक्यातील निमतलाई येथे दोन दिवसापासून बेपत्ता असलेल्या सहा वर्षीय बालकाचा मृतदेह मंगळवारी आठ जुलैला निमतलाई ग्रामपंचायत समोरील रस्त्याच्या बाजूला असलेल्या खड्ड्यातील पाण्यात तरंगताना आढळून आल्याने गावात खळबळ उडाली. अश्विन प्रवीण वरखडे, वय सहा वर्ष, राहणार निमतलाई, तालुका सावनेर, जिल्हा नागपूर असे मृत बालकाचे नाव आहे. अश्विनचे वडील प्रवीण हा मूळच्या आग्रापूर, तालुका बिचवा, जिल्हा छिंदवाडा, मध्य प्रदेश येथील रहिवासी असून तो मागील काही वर्षापासून कुटुंबासह निमतलाई येथे राहत आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रवीण व त्याची पत्नी रविवारी सहा जुलैला सकाळी कामाला गेले होते. अश्विन हा घरी एकटाच होता. दोघेही दुपारी तीन वाजताच्या सुमारास घरी परत आल्यावर त्यांनी अश्विन दिसून न आल्याने गावात सर्वत्र शोध केला, पण त्याचा पत्ता लागला नाही. अश्विन दिसून न आल्याने त्यांनी खापा पोलीस ठाण्यात बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. खापा पोलिसांनी अश्विनचा शोध सुरू केला. तब्बल दोन दिवसानंतर मंगळवारी गावालगतच्या एका खोल खड्ड्यात त्याचा मृतदेह गावकऱ्यांना तरंगताना आढळून आला. या प्रकरणी खापा पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली. गावालगत असलेला खोल खड्डा हा ठरला चिमुकल्याच्या मृत्यूचे कारण. निमतलाई ग्रामपंचायत समोरील रस्त्याच्या पलीकडे गावालगत किमान पाच फूट खोल व पसरत रुंद असा मोठा खड्डा आहे. सततच्या पावसामुळे हा खड्डा तुडुंब पाण्याने भरला गेला असल्याने पाण्याचे तेथे मोठे डबके तयार झाले आहे. अश्विन हा खेळत खेळत या खड्ड्याजवळ आला आणि पाण्यात पडला असावा अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. पण गावालगत ऐन ग्रामपंचायत समोरील बाजूच्या रस्त्याच्या लगत एवढे मोठमोठे खड्डे आहे. या खड्ड्यातील मुरूम खोदून नेला असल्याने येथे मोठे पसरत रुंद खड्डे पडले आहे. पण ग्रामपंचायतला या बाबीची कल्पना नाही, या बाबीची कसल्याच प्रकारची माहिती नाही. ही अचंबाची बाब आहे. एवढे मोठे धोकादायक खड्डे असताना ग्रामपंचायतकडून कोणतीच कारवाई करण्यात आली नाही व पावसाळ्यापूर्वी उपाययोजनाही का करण्यात आल्या नाही, असे एक ना अनेक प्रश्न गावकऱ्यांकडून उपस्थित केले जात आहे. Adarsh Bharat twenty four न्यूजकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ह्या गड्डा बुजवण्यात आला पाहिजे ना बापा. लहान लहान लेकरं आहे. आज त्याच्या संग त्या पोरासंग घटना झाली, उद्या आमचे लेकरं आहे. ग्रामपंचायतवाल्याने ह्या गड्डा बुजवण्याची कोशिश करा का. आमचे लेकरं लहान लहान आहे, खेळते कालते, हारपलं हुरपलं म्हणून ह्या गड्ड्यात पडून राहीन. आम्ही का करू? उद्या आमच्या आज त्याचं लेकरू झालं, उद्या आमचे लेकरं आहे का. ह्या गड्डा बुजवण्याची याची जबाबदारी ग्रामपंचायतीनं घेतली पाहिजे.
आपलं नाव?
प्रतीक्षा अविनाश चौधरी, निमतलाई सरपंच.
आपल्या इथे मॅडम, आपल्या निमतलाईमध्ये खड्ड्यामध्ये पडून एका सहा वर्षीय मुलाचा मृत्यू झालेला आहे.
तर ही घटना कशी घडली मॅडम?
ते लहान मुले खेळत असताना त्यांचा पाय वगैरे घसरला असेल आणि रविवार दिवस होता, पाऊस होता, त्यामुळे खेळता खेळता मुलांचा पाय घसरला सर, त्यामुळे तो खड्ड्यामध्ये पडला आणि पाऊस लागला, त्यामुळे कोणाचं लक्ष नाही.
हं, हं, हं. हो. हं, हं,
तीन दिवसापासून सतत पाऊस सुरू आहे, त्यामुळे तो त्यामुळे त्या खड्ड्याकडे कोणी दु म्हणजे पाहायला गेले नाही, दुर्लक्ष केलं.
हं, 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 हं,
आणि मग तसा पोलीसमध्ये, खापा पोलीसमध्ये तक्रार केली, तर त्यांनी शोध घेतला.
हं, हं, हं.
मग तो काल सकाळी आठ आठ तारखेला तो गड्ड्यामध्ये आढळून आला.
खड्ड्यामध्ये आढळून आला. हो का मॅडम, हे ग्रामपंचायतच्या समोरच्या अ, समोरच आहे आणि तिथे खूप मोठा खोल गड्डा आहे. तर हे एवढा मोठा गड्डा कसा काय पडला इथे?
ते आबादी भाग पडते आणि तिथे मुरूम वगैरे नेते लोक.
हो.
आम्ही ग्रामपंचायतने नोटीस दिला खूपदा, पण लोकांनी काही ते ऐकलं नाही.
हं, हं, हं. हो का. आता इथे खूप मोठा गड्डा आहे आणि अ, अशा प्रकारच्या घटना समोर होऊ नये यासाठी आपण ग्रामपंचायतच्या माध्यमातून कोणत्या उपाययोजना करणार आहात?
आम्ही तिथे तो गड्डा बुजवू आणि थोडं वॉल कंपाऊंड करू किंवा तिथे नोटीस लावू की इथं सतर्क राहा, लहान मुलांनी खेळायला जा लहान मुलांना खेळायला नाही जाऊ देऊ.
हं. हां हां.
थोडं आम्ही लक्ष देऊ त्याच्यावर, आता सतर्क राहू.
हो. असे गड्डे वारंवार व नागरिक करून करत आहे आणि तिथला जो मुरूम आहे म्हणता तुम्ही, तिथून उपसा करून नेत आहे, तर यावर काय गावकऱ्यांना पाबंदी केली का आपण?
नोटीस दिली.
नोटीस दिली आम्ही, पण आता गावकरी नाहीच ऐकत ना.
हां हां. हो का. आणि त्याच्याबद्दल कारवाई कोणावर?
कारवाई म्हणजे आता
पोलिसांना गॅस सापडलाच नाही.
सापडलं नाही ना तसं, पण आता लोक नेतात, मुरुम नेते, काही नेते, तर आम्ही थोडं सतर्क राहू आता.
हां हां हां. याबद्दल आपण समोर आता काय कारवाई करणार तशा व्यक्तींवर? जर मुरूम नेतानी तुम्हाला आढळले तर कारवाई?
योग्य कारवाई केली.
आम्ही तहसीलदाराकडे नोटीस देऊ त्यांचा त्यांच्या नावाचा
तहसीलदार हा काय निवेदन.
हां हां हां. त्यांच्यावर कारवाई योग्य.
कारवाई, योग्य कारवाई करू.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.